यो ना है सुरेसर का खेत।
अरे?
हाँ। किते किते है? किते किते है?
एक मुट्ठी का बन जाएगा।
हाँ, बन जाएगा, इतना तो नहीं है। बस सद जागी, एक आधी कटोरी नून नून भी देनी पड़ जा है।
ना, पालक पुलक मंगा लेंगे, एक मेथी जुट्टी मंगा लेंगे।
हाँ, वो इतना तो सदा कोन्या, सारा हांडना पड़ेगा।
दो पालक की जुट्टी मंगा लेंगे।
हाँ, मंगा ले। अरे इतना थोड़ा बहुत नहीं है ना, पर सारे खेत में हांड कर दे, मैंने इतना इकट्ठा करया है, सारा खेत हांड आई। और पूरा गेहूं में नो कोती चगर दे कोती।
तो लिए जाएंगे। एक बार कह आऊं एक बार।
हाँ।
कदे भाई सी वो बटोला धरना और आए कोई ना बालक। अब कल शनिवार हो जाएगा, कल खाली वार था।
हाँ।
मंगाई ले, मन तो संगवा दिया, वही ती आए कोई ना साहब, वो आएंगे।
ना ले आइए फिर, काल ले आइए जब तो।
वो का जी करा था, तड़के भी का थी, भी जाऊं किस गला ना
तो किस गेला के मैंने रोज कहण ला रही इसके, मका चाल, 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 वो को आ गई है कोने, कितना टाइम कोने। उसका फिर
सारा मोल लेके बनाया था वो।
तड़को मैं चाल पड़ूंगी तेरी गेला, तेरा तड़वा के ले आऊंगी।
कोने बुआ, मन तेरे काम का ना बेरा, मेरा काम कोड़ा नमटा, कोड़ा ना, किसी टाइम
हाँ, बस तो फिर दो तीन या बात तो सही कहा।
कदे तो बालका का ऐसा काम हो जा, कदे नहाण धोण का ऐसा। बुढ़िया वा दो दिन हो गए, वा के मारे नहाती कोन्या।
हाँ।
फिर मैं ऐसे ना जोड़ में ले जाऊं तो वा 2 घंटे लगवा दे, रह जा सारा काम फिर।
सही कहा।
वो काम हो जा है।
देख ले, टाइम लागत है, मैं चाल पड़ूंगी तेरी गेले, और क्या होगा।
होगी ना।
हाँ। ठीक है। हाय, राम राम जी। व्हिडिओ चालू केला आणि ही आली सून। सून आहे बघा ही। गौऱ्या थापायला आली तिकडं। गौऱ्या, शेण आहे ना, म्हशी आहेत घरी, तर मग येत्यात सगळेजणी। आता जरा ऊन जरा बरं वाटतंय म्हणून उन्हात बसली मी। हा, ती म्हणली, "कुठून आणला हे चंदन बटवा?" हा का? तर म्हणलं, "मी रानात गेलते आणायला." माझं दिवसभर रानात कुठं काय, कुठं काय चालूच असतं काय ना काय. तर ती म्हणली, "मला का नाही सांगितलं?" म्हणलं, "सापडतच नाही." म्हणलं, 2-3 तासांनी तर एवढा एवढासा सापडलाय म्हणलं, थोडासा तेच आणलाय. तर म्हणली, "मग मला माझ्या संग चल." म्हणलं, "येते उद्या, उद्या ये," म्हणलं, "तुझ्या संग चल," म्हणलं, "येते रानात." हां, तर म्हणले, "बुवा, तू एकटीच गेली आणि मला नाही घेऊन गेली." तर म्हणलं, "उद्या चल मग, तुझ्या संग येते," म्हणलं मी. तर सून आहे ही. तर सगळ्यांना हाय आणि राम राम बरं का. आता बसले उन्हाला आणि आहे ना, संध्याकाळी बघू आता. हरभरा भिजाय घातल्यात. खरं तर हरभऱ्याची भाजी बनवा वाटती, तर हरभऱ्याची भाजी बनवणार आहे मी संध्याकाळी. पण आता हे आणलंय ना, चंदन बटवा आणलाय. अजून ह्या काय सरसो, सरसो म्हणजे मोहरी नसते वय. ह्या का, ह्या का, हे सरसो आणि हे चंदन बटवा. हां, तर ही भाजी घेऊन आली, आज रानात गेलती, तर रानातून भाजी आणलेली आहे. तर मग म्हणलं आता चला मस्तपैकी निवडत बसावं. तुम्हाला दिसते का नाही काय माहिती, पण मी बसलेली आहे बघा काय बाहेर.
दाखवते मी तुम्हाला. आणि बघा इकडचं वातावरण कसलं आहे छानपैकी. ऊन कवळं ऊन आहे चांगलं, बरं वाटतंय उन्हात बसल्यावर. लय थंडी वाजून आली ना, थंडी गारठ्याचं म्हणजे दुखणं पण आलेलं आहे. आपण घरात बसून नसते मी, कवा इकडं जा कवा तिकडं जा. आता मी आहे ना हे शेजारची अशी वहिनी लागते माझी, तर तिला घेऊन गेली. ते म्हणलं चला आपण चंदन बटवा घेऊन येऊ म्हणलं रानातून. तर ती रानात गेली माझ्या संग, तिने आणलं बकऱ्यांसाठी शेरड्या आहेत ना त्यांच्याकडे शेरड्या आहेत, तर शेरड्यांसाठी तिने गवत आणलं आणि मी चंदन बटव्याची भाजी घेऊन आली. तर आज परत ती आलंय दुसरं ऑफर, म्हणले मला पण घेऊन चल, म्हणलं जाऊ उद्या. तर हेच असंच असतं दिवसभर. आता पोरं गेलेली आहेत कामाला, तर संध्याकाळची तयारी म्हणलं. आता वाजल्यात 3-4चा टायमिंग झाला असेल बरं का, मी काय बघितलं ना किती वाजल्यात, पण ऊन जरा बरं वाटलं म्हणून उन्हातच बसून म्हणलं चला निवडावं भाजी. दाखवू का तुम्हाला? दाखवते हा. मला वाटतं हे व्हिडिओ मग असा लय मोठा होतो, काय करू, चला जाऊ द्या, दाखवते तुम्हाला भाजी हा. हे बघा, हे तर मी घेऊन आज भाजी निवडायसाठी बसलेली मी इथं. हे का हे आणली बघा रानातून. तर ती सून म्हणत होती मला का नाही घेऊन गेली आत्या. आता ती इकडे मला बुवाच म्हणतात बरं का, पण तुम्हाला सांगते आत्या मला का नाही घेऊन गेली, मला पण यायचं होतं. मग म्हणलं बाई उद्या येते तुझ्या संग. हे का हे सरसो आहे, हे सरसोचा साग म्हणजे मोहरीचे हे बरं का, पण ह्याला आहे ना कवळी कवळी लागते. ह्या का अशी कवळी कवळी आणायची, ह्याला काय फुलं अजून आलेली नाही आहेत. तर हे का हे सरसो आहे आणि हे जे आहे ना हे चंदन बटवा आहे. हे का हे चंदन बटवा हां, आणि हे सरसो, हे का हे सरसोचा साग आहे. तर अशी बरी वाटते. आता ह्याचा पण सीझन संपला, आता रानात राहिल्या पण नाहीत भाज्या. तर आता म्हणलं मस्तपैकी कट करून घ्यावं आणि भाजी बनवावं. आणि ह्यात मेथीची भाजी विकत आणलेली आहे पोराने, हे पोराने विकत आणलेली आहे 10 रुपयाला एक गड्डी. तर थोडीशी हे पण मिक्स करणार आहे मेथीची आणि हे सरसो आणि चंदन बटवा. तर आता बसल्या बसल्या उन्हाचं बघा वातावरण कसं झालंय. तेव्हा का आपलं घर तिथं आहे, हे आपलं घर आहे हां. आणि इथं मी मस्त बाहेर अशी खाट घालून बसली. तर आता कशा आहेत ना शेजार पाजारच्या अशा इकडे येतात, त्यांचं चालूच असतं. इकडे त्यांची जागा आहे ना, तर इथं ते कुठं कोण शेण टाकायला येतं, शेण लावायला येतं, संध्याकाळचं सरपण न्यायला येतं चुलीवर, चुलीवर स्वयंपाक करतात ना सगळे, तर सरपण फिरपण न्यायला इकडे येतात. तर आता येतेलच बघा, झाला टायमिंग त्यांचा. ह्या का असं मस्तपैकी वातावरण आहे ना. पक्षी बोलायला लागल्यात, वर कपडे आपले बघा धुणं धुतलेलं वर सुकायला लागल्यात कपडे, वरती टाकून आलते. तर चला आता बनवते, आता करते कट.
चला आता ह्या का तुम्हाला बाहेरचं दाखवला व्हिडिओ. मस्तपैकी भाजी निवडली, मेथीची भाजी पण निवडली आणि ते चंदन बटवा आणि ते ह्याचे काय म्हणतात ते सरसो का साग, ते पण निवडलं. बाहेर बसल्या बसल्या थोड्याशा गप्पा मारल्या तुमच्या संग. आता घरात आलेली आहे, चहाची भांडी आणल्यात, आता चहा बनवणार आहे मस्तपैकी. आणि पहिले तुम्ही टाकते हरभरे शिजायला. मस्त आपल्याला बनवायचंय हरभऱ्याचं कालवण. चला दूध आणायला गेली, दूधवाला पण आला ना, दूध पण घेऊन आली. तर आता मस्तपैकी दुधाला पण पातेलं घेऊन आली, दुधाला पातेलं. आणि आता हे कुकरमध्ये टाकते शिजायला. चला आता हा का कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये ना <clears throat> गळा माझा खराब झालेला आहे बरं का, लय म्हणजे दुखतोय माझा गळा, त्याच्यामुळं आवाज असा निघतोय. चला आता का मस्त कढई ठेवलेली आहे, तेल टाकलंय रिफाईंडचं, हिरवी मिरची लसण पण कुटून घेतलेलं आहे चांगलं. आपल्याला बनवायची मेथीची भाजी. कुकर पण आता झालेलाच आहे, गरम आहे अजून. त्यात हरभरा शिजून घेतल्यात ना. चला आता ह्या का हिरवी मिरची लसण टाकून घेतलाय. तर ह्याच्यात मी मेथी टाकून घेते बरं का. चांगली फळा फळा ह्या का धुतलेली आहे मेथी, आणि मेथी मस्तपैकी घेते टाकून. चला आता मेथी घेतली टाकून, मीठ घेते टाकून, मीठ पण टाकून घेतले. आता मी ह्यात जरा मुगाची डाळ टाकणार आहे मस्त. चला आता का मेथीची भाजी टाकली शिजायला. आणि मस्तपैकी आता झाकण लावून ठेवणार आहे ह्याचं. आणि करते तयारी कशाची माहिती आहे का, हरभऱ्याची. हरभऱ्याचं आपल्याला हे बनवायचं आहे ना कालवण. तर आता हे का हिरवे मिरची, हे कांदा, टमाटर, धनिया. आता ह्याच्यामध्ये मेथी झालं. आता ह्यात हिरवी मिरची लसण कुठलं होतं, आता ह्यात हिरवी मिरची लसण आणि अद्रक आपल्याला बनवायचे हरभऱ्याचं कालवण. हो का मस्त शिजल्यात हरभरा, छानपैकी शिजलाय, दिसतोय का काय? आता ह्या हवेमुळं ह्यामुळं नसेल दिसत, तर ह्या बा दिसलं असेल तर बघा हरभऱ्याचं कालवण बनवायचंय आता. गरम आहे ना लई.
चला आता हे बघा, <clears throat> मोठी कढई काही घेतली नाही, बारक्या कढईमध्ये आपण मेथीची भाजी बनवायला लागलोय. तर ह्याच्यामध्ये ना, ह्या पातेल्यामध्ये आपल्या मस्त राईचं तेल टाकलेलं आहे बरं का, सरसोचं. आपल्याला बनवायचं आहे हरभऱ्याचं कालवण, थोडंसं कालवण बनवणार आहे. तर हिरवी मिरची, लसण, अद्रक कुटून घेतलेलं आहे चांगलं, कांदा चिरून घेतलेला आहे, टमाटर आणि धनिया पण आहे. तर चला आता तेल होऊ द्या गरम, चांगलं कडून द्यावं लागतं. चला आता हे बघा मस्तपैकी तेल चांगलं कडलं बघा, पांढरं शिपट झालंय, दिसतच नसेल. हां, चांगलं पांढरं झालंय तेल. आता मी टाकून घेते कांदा. मस्तपैकी हे बघा कांदा घेतलाय टाकून छानपैकी. आता जरा कडाण, कडधान्याचं काहीतरी कडाण पण म्हणतात बरं का हरभऱ्याचं, तर कालवण बनवणार आहे आता मी थोडंसं तरीवाला. मेथीची भाजी, हरभऱ्याचं कालवण, गव्हाच्या रोट्या, एखादी बाजरीची भाकरी, मस्तपैकी गावरान खाणं बनवायचं. हिरवी मिरची, लसण आणि अद्रक टाकून घेतला पेस्ट बरं का मी आता. मस्त जरा अद्रक जरा असलं ना छोक, जरा कालवण जरा बरं वाटतं थंडीमध्ये. हा लय थंडी आहे ना त्याच्यामुळं. आणि उन्हाळ्यामध्ये तर मग एवढं कोण टाकत पण नाही, अद्रक नाही टाकत मग, कारण मग इकडं उन्हाळा पण तसंच असतो हरियाणामध्ये ना, उन्हाळा पण एवढाच असतोय पर माणूस एसी कूलर, पंखे सगळं फेल होतंय बघा उन्हाळ्यामध्ये, एवढा उन्हाळा. आणि थंडीमध्ये हे बघा माझा तर आवाजच गेलाय थंडीमध्ये, एवढी थंडी असते. रजाया दोन दोन जरी घेतल्या ना 5-5 किलोच्या तरी असं वाटतं अजून हे करावं, एवढी थंडी पण असते. आणि पावसाळ्यामध्ये पाऊस पण तेवढाच, बाड येते बाड. चला आता लागली आहे भाजी व्हायला. चला आता मस्त ब्राऊन ब्राऊन झालेला आहे कांदा, हिरवी मिरची, अद्रक, लसण, अगदी मस्त मसाला तयार झालेला आहे बरं का. चला आता हे नीट करते, टमाटर आणि धनिया टाकून. इकडं आपली मस्तपैकी मेथीची भाजी सुद्धा झालेली आहे.
आता झाला बघा, तर झालाय मस्त ओकेमध्ये. आता मी टाकते हिरवे टमाटर. पोरांची वाट बघते, पोराची वाट बघते, म्हणजे तिकडे लक्ष आहे माझं. कारण ऋषीची तर झाली 6 वाजता सुट्टी, रोहनला ओव्हर टाईम लागलाय. आता ते ओव्हर टाईममध्ये बघू, सकाळी 5 वाजता पोरं पहाटे जात्यात, तर संध्याकाळी 7लाच घरी येतात. तर आता 7ला जर यायचं तर आता एक तर येईल बघा आता 7 वाजता ऋषी. आणि जो रोहन आहे ना, आता त्याला अजून ओव्हर टाईम लागला, म्हणजे 6 वाजता पण 9 वाजता सुट्टी होईल त्याची, रात्री 10 वाजता आता येणार तो. म्हणजे किती किती तासाची ड्युटी झाली बघा तुम्ही, पहाटे 5 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत. कसली लंबी लंब. आता हे जे हे म्हणजे कसं आहे, जे रोहन आहे ना, त्याचं मेन काम आहे. मेन काम म्हणजे कसं, तो चेक करायला आहे, चेकर आहे तो. म्हणजे त्याच्या हाताखाली लई पोरं कामाला आहेत रोहनच्या हाताखाली. आता तो त्यांचा सिनियर आहे. आता ते सिनियर असल्यामुळं काय आहे ना की त्याच्या हातातून सगळं जेवढं पण ते करतो ना काम, सगळे बाकीचे करतात ना लेबर लोक काम, तर ते त्याच्या हातातून सगळं जातं. मग आता मेन काम त्याचं आहे, त्याच्यामुळं त्याला ओव्हर टाईममध्ये सारखं राहावं लागतं, काय करायचं. आणि रिशू आहे आपला, रिशूचं ऑपरेटरचं काम आहे, तर त्याचा ऑपरेटर चांगलं आहे. आणि त्याला म्हणजे लय टेन्शन रोहनला, त्याला सगळं बघावं लागतं ना त्याच्यामुळं. चला आता मी ह्यात टाकते हळदी, लाल तिखट आणि नमक. चला हे बघा, हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेतले. त्यांना मस्त फ्राय करून घेते. मग टाकू आपण ह्यात हरभऱ्याचं. हरभऱ्याचं कडाण बनवायचं, कडाण करायचं, कडाण. पोरं लई मेहनत करतात. देव परमेश्वर कवा नाही कवा फळ देईल त्यांच्या मेहनतीचं त्यांना. काय करायचं, लय कष्टाळू आहेत पोरं, लय कष्टाळू आहेत. ऋषी रोहन दोघं सुद्धा. त्यांच्या बायका पण तशा, सुना सुना पण माझ्या तसल्याच यावात चांगल्या, मस्त पोरांसारख्याच. मग लय भारी काम होईल, हाय का नाही? दूध चहा पण नाही बनवलंय का, दूध पण गरम करून ठेवलंय. चला आता मी टाकून घेते हरभरा. चला आता हे बघा मस्तपैकी कशी झाली भाजी तुम्ही सांगा खरंच. झाली का नाही तरी भाजी अगदी मस्त मसाले वगैरे टाकून झाली ना. आणि हे आपली मस्तपैकी मेथीची भाजी. आणि आता मी आता ही सुकी आहे ना भाजी मेथीची, मोकळी केली, तर ही जरा तरी बनवायची आपल्याला.
मस्त अद्रकचा असा खुशबू मस्त यायला लागलाय ना. लसण, अद्रक, हिरवी मिरची टाकली त्यात. एक नंबर चवदार लागल आता ही भाजी. आता भाज्या तर ह्या का दोन्ही पण, हरभऱ्याची पण, ह्या का हरभऱ्याची पण झाली भाजी मस्त. झाली ना? हा. आणि मेथीची पण झालेली. म्हणजे ह्या दोन्ही भाज्या झाल्यात. आता काय राहिलंय माहिती का आपलं? काय राहिलंय? रोट्या, गव्हाच्या रोट्या आणि बाजरीची भाकरी घेते बनवून आता. अजून सुद्धा पोरं काय आलेले नाही, टाइम लय झालाय. चला आता गोशेमार पीठ मळून घेते. चला आता गोशेमार पीठ तयार झालेलं आहे आणि आपली भाजी सुद्धा हा का काय लागलेली आहे कालवण. चांगलं कडलंय, मस्त कडलंय. आणि पोरं काय अजून आलेली नाही आहेत. तर चला आता रोट्या घेते बनवून ना. चला आता मस्त आहे का रोट्या लागलेली बनवायला. रोहन तर आलाच नाही ड्युटीवरनं, रिशू आलेला आहे. थकून जाते दिवसभर, पण त्यांना आहे ना काय करू मी तरी. आल्या आल्या गरमागरम चहा बनवला. पहिला तर चहा दिला त्याला. म्हणलं चहा पी बाबा, जरा आळस जाईल, म्हणजे चालून चालून दिवसभराचं थकानचे दूर होते ना. पोरांचं लय कष्ट, काय करू बाई मी तरी. एक एक दिवस लय टेन्शन येतं <laughs> खरंच. केव्हा तरी सुख त्यांना सुद्धा मिळेल बिचार पोरांना. लय लहानपणापासून कष्ट करायला लागलेत. 13-13, 14-14 वर्षाचे होते ना तशी कष्ट करतात ते दोन्ही पोरं माझ्या संग संग संग, मी सुद्धा आणि पोरं सुद्धा. तर हे बघा मस्तपैकी रोट्या झालेल्या आहेत, टोपलं भर आपल्या, आणि अजून पण राहिलेल्या आहेत. हा तर मी घेते बनवून. ह्या का रिशू आलेला आहे कामावरनं.
हाय, या सगळे चहा प्यायला.
दाखव की चहा. हा का चहा मस्त कडक गरमागरम दुधातला चहा बनवलाय बरं का. म्हणलं जरा आहे ना त्याची थकावट झाली ना, लय थकलेला आहे, लय थकून आलाय. तोंड बघा त्याचं, थांबा दाखवते. हा का, हाय का, एवढं थकलंय. त्याच्यामुळेच आता म्हणलं थकावट जाईल जरा पोराची, म्हणलं त्याच्यामुळे चहा का बनवलाय आता. आणि या तुम्ही पण चहा प्यायला. चला आता घेते रोट्या बनवून ना. चला हे बघा मस्तपैकी ज्वारीच्या भाकरी बनवल्या दोन, तवा भरून. हा का. आणि हे तर केवढी मोठी बनवली, पार वर गेले इकडं बघा.
एवढी मोठी भाकरी बनवली ज्वारीची, दोन ज्वारीच्या भाकरी बनवल्यात आणि रोट्या बनवलेल्या आहेत. तर चला आता चाललंय, रिशू तर आलेलाच आहे कामावरून आपला. हा हाय. <laughs> आता बनवते मी मस्त ज्वारीच्या भाकरी, म्हणजे मग झालं. त्याला पण बरं वाटायला ऋषीला, त्याच्या पण आवाजामध्ये फरक झालाय. म्हणजे त्याला पण आता हे आहे ना, म्हणतात ना उन्हाळा आता हे जायला लागलाय ना थंडी, तर जाता जाता आम्हाला आजारी करून जायला लागलाय. आता उन्हाळा चालू होईल ना, तर थंडी आता जाता जाता आम्हाला चांगलंच आजारी पाडूनच जाणार आहे. आता रिशूचा पण आवाज बदललेला आहे, चेंज झालेला आहे. मस्तपैकी आता भाकरी बनवते. चला हो का, मस्तपैकी आजचा स्वयंपाक दाखवते बरं का तुम्हाला निवांतपणे. हरभरे हे आपले, हे बघा, हे काढून ठेवल्यात, हे शिजलेले आहेत बरं का. हा, कधी तुम्ही म्हणसाल की शिजलेले नाहीत, ह्या का शिजल्यात मस्तपैकी. तर हे जास्त झालते म्हणून हे काढून ठेवलेले आहेत. ह्याची उसळ बनवता येईल, कांदा उसळ, कांदा टाकून. आणि हे बघा, ही मस्तपैकी आपली भाजी बनवलेली आहे, म्हणजे हरभऱ्याचं कालवण दाखवते आता, ह्यानीच दाखवते. एकच चमचा आहे, हे का, हा का, मस्त गरमागरम अगदी असं हरभऱ्याचं कालवण. हे का? अगदी तरी बा छानपैकी झालंय बघा मस्त. तर हे हरभऱ्याचं कालवण झालेलं आहे, है ना, झाले ना मस्त बघा. आणि हे ज्वारीच्या भाकरी अगदी एक नंबर. आणि हे आपल्या तूप लावून छानपैकी रोट्या ठेवलेल्या आहेत. आणि हे आपली मेथीची भाजी. आता हे वल्ला झाला गड्या चमचा, आणि दुसरा चमचा हरीशूचं काम चाललंय, त्याला पण नाही सांगत. हे बघा आता ह्यानेच दाखवत्या. हे आपले मेथीची भाजी, हिरवी मिरची आणि लसण बास आणि मीठ, झणझणीत अशी डाळ मेथी बनवलेली आहे बघा. तर ही आहे आपली मेथीची भाजी. आणि हे आपलं हरभऱ्याचं कालवण, गव्हाच्या रोट्या आणि ज्वारीच्या भाकरी. तर आजचं जेवण हे बघा असं आहे. आणि रिशूला म्हणते जेव, तर ते म्हणतोय मी रोहन आल्याच्या नंतर 9 वाजता जेवणार मम्मी. आता सांगा तसं म्हणल्यावर मंदिरचं पण झालंय बरं का आपली ज्योतबत्ती त्या का मी केली ती पहिलीच दिसती. हा, तर अजून भोग काय लावलेला नाही बरं का, मी भोग नाही लावलेला. तर आता लावल रिशू. आणि ते म्हणतोय मी 9 वाजता जेवणार, रोहन आल्याच्या नंतर 10 वाजता जेवण आता आज बघा.
तर चला, तवर तर तुम्हाला व्हिडिओ येईल. तर कसं वाटलं आजचा स्वयंपाक ते सांगा बरं का. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि घ्या सगळ्यांनी काळजी घ्या सगळ्यांनी स्वतःची, कारण आहे ना मोसम लई खराब आहे, वातावरण है ना रिशू? तुझं बोल जरा, तुझा आवाज झाला का चेंज?
हो रहा, चेंज हो रहा मेरा।
शेर हो रहा है. चल बाय, तो ओके, ठीक है, बाय कर दे.
Bye bye.
त्याला पण तब्येत बरी नाहीये. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आता जेवताना तर काय, आता रात्रीचे 10 आणि 11 वाजता कुठला व्हिडिओ आता करते हो अपलोड. हा, घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. चला, हे बघा मस्तपैकी ऋषीचं ताट केलेलं आहे बरं का जेवायला. ऋषी म्हणलं मम्मी, म्हणलं अरे जेवण कर बाबा तू, म्हणलं गरम गरम तू तर खा म्हणलं. आता झाल्या झाल्या ऋषीला दिलंय. आता रोहन ते रात्री 9 वाजता उशिरा येणार आहे. तर हे बघा मस्त हरभऱ्याची भाजी, घी लावून रोट्या आणि मेथीची भाजी. तर आजचं गरमागरम जेवण हे बघा हे दिलेलं आहे रिशूला. आता आज रोहन नाही, एकटा ऋषीच आहे, है ना रिशू? मी पण आता
हाय, या सगळे जेवायला.
मी पण आता काय आहे ना, पोरगा आल्यावर जेवणार, एक बारका आल्यावर, रोहन आल्यावर. आता रिशू जेवण आणि मग तो म्हणतो की मम्मी मी एकटा काय जेवणार नाही. आता जवळ त्यांच्या बायका येत नाही तेव्हा लग्न होत्याल तेव्हा आता मग. कशी झाली आहे भाजी? हा, झाली ना मस्त. तर पोरांचं काय नंतर तर आल्यावर त्यांचं मग मला काही टेन्शन नाही. मग तर मला तर उगं आयतं ताट येईल पुढं. <laughs> सुना देतील की.
मेथी बी.
मेथी छान झाली आहे ना? चला चाललंय, मस्त झालंय म्हणतोय. चला, एकट्याला जीव वाटतं का? नाही नाही जीव वाटत म्हणतोय. उलट जेव आता थांबा जरा वेळ बरं का, कारण मी तुमच्या संग हा का का कारण आहे ना मी तुमच्या संग बोलते ना, म्हणून जरा वेळ टीव्हीला म्यूट केलेला आहे. आता त्याच्यामुळे हे म्हणतोय. आणि आता ते टीव्हीचं आता ते झालं ना आपलं बोलणं, मग त्या टीव्हीचा आवाज वर जास्त केला का नाही मग संपलं. मग ऋषी नाही बघत कुणाकडं. मग ऋषीला काय माहितीये का, मग ऋषी आपलं टीव्ही आणि ऋषी ह्या आता पण बघा, ह्या बघा, ह्या का ऋषी <laughs> असं पोरग आहे बघितलं ना, म्यूट केलेलं आहे, म्यूट आवाज आणि तरी सुद्धा म्हणते बढिया फिल्म आरी है.
बढ़िया फिल्म आहे. नाही फिल्म आ रही है.
मग ते चांगली नवीन पिक्चर आली आहे. तर चल बाबा बघतो पण माझा पण व्हिडिओ लय मोठा होतोय. तर चाललंय आता रिशूचं जेवण. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. है ना रिशू?
बाय.
बाय. <laughs> बरं कर दे, बाय कर दे.
बाय.
आज तोंड उतरलंय ना ऋषीचं, बघा उतरले, आज उतरले जरा आजारीमुळं. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कसं वाटलं जेवणाचं स्वयंपाक ते पण सांगा.
चांगलं. चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं.